नमस्कार भक्तजन हो, श्री नवनाथ भक्तीसार या ग्रंथाचे महात्म्य आपण जाणताच. हा एक अत्यंत प्रभावी ग्रंथ असून त्याचे मनोभावे पारायण केल्यास सद्भक्ताच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. तसेच यातील प्रत्येक अध्याय हा विशिष्ट फलप्रदान करणारा आहे. आज आपण उमादेवीच्या कथेच्या माध्यमातून दुसऱ्या अध्यायाच्या फलनिष्पत्तीबाबत जाणून घेणार आहोत. श्री नवनाथ भक्तीसार या ग्रंथाच्या दुसऱ्या अध्यायाचे श्रद्धेने वाचन केल्यास अपार धनप्राप्ती व विजय प्राप्त होतो. याचाच एक सद्भक्त स्त्रीला आलेला हा अनुभव.
कथा: श्रद्धा व कष्टाचे फळ. कुळेवाडी गावात उमादेवी आणि त्यांचे कुटुंब राहत होतं. ते गावातील एक सामान्य शेतकरी कुटुंब. त्यांचं घर छोटंसं पण प्रेमळ होतं. शेती हीच त्यांची उपजीविका होती. पण काही वर्षांपासून पावसाने दगा दिल्यामुळे शेतीत काहीही निघत नव्हतं. कर्ज वाढत गेलं आणि घरात दिवसेंदिवस अन्नाचाही टंचाईचा सामना करावा लागत होता. एके दिवशी गावातल्या श्री नवनाथ मंदिरातील पुजाऱ्याने उमादेवीला सांगितलं की श्री नवनाथाचे श्रद्धेने पारायण केले व दुसऱ्या अध्यायाची मनोभावे आवर्तने केली तर तो अवश्य फळ देतो. उमादेवी मनातून खूप थकली होती, पण एका आशेने ती मंदिरात गेली. देवापुढे हात जोडून पारायणाचा संकल्प करून 9 दिवसात त्याचे श्रद्धेने वाचन केले. हे नवनाथा, माझ्या कुटुंबावर मोठा संकट आहे. शेती गेली, पैसा नाही, पोराचं शिक्षण थांबलंय. जर तू मला काही मदत केलीस तर मी तुझ्या नावाने दरवर्षी अन्नदान करीन आणि तुझं मनोभावे पारायण करीन. ती नवस करून शांतपणे घरी परतली. पुढच्या काही दिवसात त्यांच्या शेताच्या बाजूला एक मोठी जमीन विक्रीला आली होती. एक व्यापारी ती घ्यायला आला होता, पण शेती न समजल्यामुळे तो उमादेवीच्या यजमानांकडे सल्ला मागायला आला. त्यांनी त्याला योग्य सल्ला दिला आणि त्या व्यापाऱ्याने उमादेवीच्या यजमानांनाच शेती सांभाळण्याचं काम दिलं, दरमहा पगारासह. पुढच्या काही महिन्यात त्यांनी मेहनत करून ती शेती फुलवली. व्यापाऱ्याने खुश होऊन त्यांना अधिक जमीन सांभाळायला दिली. त्यातूनच उमादेवीच्या कुटुंबास मोठा आर्थिक फायदा झाला. काही वर्षात त्यांनी स्वतःचीही शेती वाढवली आणि गावात ते समृद्ध शेतकरी म्हणून ओळखले जाऊ लागले. उमादेवीने आपल्या नवसाची आठवण ठेवली, मंदिर दुरुस्त करून घेतलं आणि दरवर्षी अन्नदान आणि श्री नवनाथ भक्तीसार या ग्रंथाचे पारायण सुरू केलं. ती म्हणायची, श्रद्धा आणि परिश्रम दोन्ही हवेत, पण जेव्हा मनापासून प्रार्थना केली जाते तेव्हा देव नक्की ऐकतो. तात्पर्य, श्रद्धा ठेवली आणि मेहनत केली तर देव मदतीला येतो. नवस हा केवळ देवाला काही देण्याचा सौदा नसतो, तो आपल्या मनातील सकारात्मक ऊर्जेचा रूप असतो, जो आपल्या आयुष्यात नवे मार्ग उघडतो.